बडे राहणार धावडा. आम्ही सकाळी जेवण जेवण करून शेताकडे चाललो, माणसं गिणसं घेऊन गेलो तर अचानक दिव्याना लागली का लाईनान झाली एकही समजलं नाही आम्हाला. पण आमच्या घरात आग लागली तर पुरं जळून गिळून गेलं. बकरीचे बच्चे गिच्चे कपडे लते धान धन बकऱ्या दोन बकऱ्या जळाल्या आणि थोडंफार धान्य धुन्य सगळे चक झाले, भांडे कुंडे आणि सगळं चकच झालं.
किती जळाले बकऱ्या?
हे काही समजलंच नाही मला काय लागली काय नाही, सर सर्किट झालं का दिव्यान झालं काय झालं हे समजलंच नाही आम्हाला.
तलाठी साहेबाला फोन केला का तुम्ही? पंचनामा केला का त्यांनी?
तलाठी साहेबाचा त्या आलता मित्र आलता, तो बिचारा तो गेला पंचनामा करून, थोडंफार सांगून देईन मी साहेबाला मी आता.
मग प्रशासनाला काय मागणी करणार तुमचे नुकसान भरपाईच्या बाबत?
आता हेच काय साहेबाच्या तलाठी साहेबांना यांना काहीतरी थोडंफार त्यांच्या हिशोबानं करायला पाहिजे. आता सगळं ते झ- झालं ते जे
अ, तलाठी साहेबांना फोन केला होता का?
तलाठी साहेब आले ते इथे पंचनामा करून आणि गेले, पण ते अं, नुकसान तर झाले आमची दीड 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 लाखाची. पण साहेब म्हणे आता त्याला पंचनामा करू.
त्याच्यात जनावरं बी होते का बांधेल?
जनावरं होते, बकरे होते, दोन बकऱ्या. तलाठी साहेब पंचनामा करून गेले, पण आता साहेबाच्या आणि त्यांच्या हिशोबानं काय
शासनाकडे काय मदत कर मागणार तुम्ही?
आता शासनाकडून तेच तलाठी साहेब सांगतील ते हिशोबानं जे जे देईन ते त्याच्या मदत केली पाहिजे आता आम्हाला. त्यांना काय आता तलाठी साहेबाच्या हातात आहे आता.